Hello everyone, welcome back to our channel Marathi Digital World. मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे, म्हणजेच registration process थोडक्यात या ठिकाणी करण्यासाठी सुरू झालेली आहे आणि registration process कशी पद्धतीनं करायची ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. मित्रांनो, हा सध्याच्याला वेबसाईट जी आहे ती या ठिकाणी फक्त डेमो स्वरूपात सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही जर आता रजिस्ट्रेशन कराल तर ते तुमचं रजिस्ट्रेशन एकवीस तारखेच्या नंतर या ठिकाणी ते व्हॅलिड राहणार नाही. एकवीस तारखेला तुम्हाला पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. तर तुम्हाला फक्त या ठिकाणी ट्रायल करण्यासाठी जी वेबसाईट जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं आहे, त्याचबरोबर फॉर्म फिलअप करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, फॉर्म कशा पद्धतीनं फिलअप करायचा आहे, काय स्टेप असणार आहेत, अशा पद्धतीची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला न स्किप करता संपूर्ण बघा, जेणेकरून सर्व डिटेल तुम्हाला व्यवस्थित समजतील. आणि जर तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या ॲडमिशन प्रोसेसच्या रिलेटेड येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील, जसंही व्हिडिओ मी अपलोड करेल. So without wasting over time, let get started. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं, म्हणजे थोडक्यात एक डेमो आहे. ॲक्च्युअल registration process जी आहे ती एकवीस तारखेपासून सुरू होणार आहे. आज वेबसाईट लाईव्ह झालेली आहे आणि स्टुडंट लॉग इनचं जे ऑप्शन, रजिस्ट्रेशनचं जे ऑप्शन आहे हे लाईव्ह झालेलं आहे. पण हे ट्रायल बेसिसवरती आहे. विद्यार्थ्यांना समजावं कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यांच्याकडनं मिस्टेक्स होणे याकरिता ही ट्रायल बेसिसवरती सुरू केलेलं आहे आणि ॲक्च्युअल फॉर्म फिलअप करायला एकवीस तारखेपासून सुरू होणार आहेत. सो आपण या ठिकाणी ट्रायलमध्ये ट्रायलमध्ये आणि ॲक्च्युअल फॉर्ममध्ये कसल्याही पद्धतीचा फरक नसणार आहे. सो तुम्ही एक ठिकाणी तुमचा सुद्धा फॉर्म तुम्ही इझिली ट्राय करू शकता की तुम्हाला कशा पद्धतीने भरायचे आहे, पुढे काय काय ऑप्शन प्रोव्हाइड केलेले आहेत, कशा पद्धतीचे या ठिकाणी पुढे माहिती दिलेली आहे, ही सगळी गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्टुडंट रजिस्ट्रेशनवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला मी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करायचं हे सांगणार आहे. सो या ठिकाणी तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर या ठिकाणी स्टुडंट रजिस्ट्रेशनवरती क्लिक केलं की आपल्याला या ठिकाणी सर्वात अगोदर ॲप्लिकंट टेन्थ स्कूल एरिया हे चूज करायचं आहे. जर तुम्ही महाराष्ट्र स्टेट बोर्डमधून या ठिकाणी तुमचं जी दहावी आहे ही दिली असेल तर तुम्हाला सिम्पली विदिन महाराष्ट्र स्टेटवरती क्लिक करायचं आहे, किंवा आउटसाईड महाराष्ट्र असेल तर आउटसाईड महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. सिम्पली या ठिकाणी विदिन महाराष्ट्रावरती मी क्लिक करत आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकंट स्टॅटसचं ऑप्शन आहे, यामध्ये तुम्हाला फ्रेशर म्हणून चूज करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली tenth standard or equivalent examination board या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला सिम्पली तुमचा जो बोर्ड असेल तो बोर्ड या ठिकाणी तुम्ही चूज करा. एस एस सी बोर्ड असेल म्हणजे महाराष्ट्र स्टेट सेकंडरी स्कूल सर्टिफिकेटचा बोर्ड असेल, किंवा सी बी एस ई असेल, किंवा C I S C E किंवा आय बी किंवा I G C S E जो कुठला तुमचा बोर्ड असेल तो तुम्ही या ठिकाणी चूज करायचा आहे. माझा या ठिकाणी एस एस सी बोर्ड आहे, सो मी या ठिकाणी एस एस सीला क्लिक केलेला आहे. त्यानंतर खाली स्क्रोल करा, या ठिकाणी टेन्थ स्टँडर्ड किंवा इक्विव्हॅलंटची डिटेल्स फिलअप करायची. या ठिकाणी तुमचा सर्वात अगोदर रोल नंबर टाकायचा आहे, तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय नंबरवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केलं की आपली सर्व डिटेल्स या ठिकाणी येईल. तुमचं नाव असेल, तुमच्या आईचं नाव असेल, सर्व डिटेल्स जर या ठिकाणी तुमची बरोबर असेल तर या ठिकाणी येस करेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं मंथ ऑफ एक्झामिनेशन चूज करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचं इयर ऑटोमॅटिक आलेलं असेल, तुमचं नाव ऑटोमॅटिक आलेलं असेल. या ठिकाणी ॲप्लिकंट ईमेल I D टाकायचा आहे आणि या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन या ठिकाणी चूज करायचं आहे. यामध्ये तुम्हाला चार पाच ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी तुमचा what is the name of your grandfather, त्यानंतर who is your best friend, which is your favourite game, which is your favourite movie आणि which is your favourite teacher. यापैकी कुठलंही तुम्ही चूज करा. मी या ठिकाणी which is your favourite game घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी सिक्युरिटी क्वेश्चनचं अँसर द्यायचं आहे. या ठिकाणी मी अँसर देत आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा तुम्हाला एक पासवर्ड जनरेट करायचा आहे. लक्षात घ्या, पासवर्ड कमीत कमी आठ अंकी असला पाहिजे आणि जास्तीत जास्त तेरा अंकी असला पाहिजे. यामध्ये वन कॅपिटल लेटर असलं पाहिजे, सिम्बॉल्स असले पाहिजेत आणि इनिशियल्स असले पाहिजेत, न्यूमरिक्स असले पाहिजेत. तर ठीक आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि या ठिकाणी रजिस्टर्डवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टर्डवरती क्लिक केलं तर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशनची डिटेल्स येईल. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. त्यामध्ये तुमचा log in I D, application number वगैरे आलेला असेल. या ठिकाणी याची प्रिंटआउट देखील तुम्ही काढून घेऊ शकता. जर प्रिंटआउट काढायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी प्रोसीड टू लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा या ठिकाणी लॉग इन I D टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड तुम्ही जनरेट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सिम्पल या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी welcome to eleven centralised online admission process दोन हजार पंचवीस सव्वीसचं हे एक डॅशबोर्ड ओपन होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं registration process जे आहे ते कंप्लीट करायची. मित्रांनो, आता हा आपल्याला डेमोसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. ॲक्च्युअल फॉर्म फिलअप करण्यासाठी आपल्याला एकवीस तारखेपासून सुरू होईल. तर त्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीनं आपण याचा पुढचा जो फॉर्म फिलअप करायचा आहे, त्याचबरोबर डॉक्युमेंट कशा पद्धतीनं अपलोड करायचे आहेत. तुम्ही जर मोबाईलवरती फॉर्म फिलअप करत असाल तर मोबाईलवरती स्कॅन कशा पद्धतीनं करायचे आहेत, त्याचबरोबर तुमची त्याची साईज वगैरे कशा पद्धतीने ॲडजस्ट करायची, म्हणजे इन्क्लुडिंग ऑल डिटेल्स मी तुम्हाला त्याचा डेमो व्हिडिओ जो आहे तो ॲक्च्युअल फॉर्म फिलअप करण्यासाठी जेव्हा सुरू होतील त्यावेळेस मी तुम्हाला नक्की त्या आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ तुम्हाला सविस्तर पाहायला भेटेल. ठीक आहे, तर आता राहिला प्रश्न डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, फॉर्म भरण्यासाठीच्या कुठल्या कुठल्या स्टेप असणार आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे, वेबसाईट काय वेबसाईट जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. सर्वात अगोदर तुम्हाला वेबसाईट ओपन करायची आहे, त्यानंतर विद्यार्थ्याची नवीन नोंदणी, त्यानंतर या ठिकाणी लॉग इन तयार करून घ्यायचं आहे तुमचा, जसं की आपण आता व्हिडिओमध्ये बघितलं होतं. त्यानंतर भाग नंबर एक म्हणजे फॉर्म भरण्याचा भाग नंबर एक, अकरावीचा जो फॉर्म आहे तो फॉर्म नंबर वन भरून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा सर्व पत्ता वगैरे, तुमचे मार्क्स वगैरे, तुमची कॅटेगरी, सर्व डिटेल्स या ठिकाणी त्या ठिकाणी भरून घ्यायच्यात. त्यानंतर तुम्हाला पुढे त्याच्या पुढील टप्प्यामध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्रे अपलोड करायचे. त्यामध्ये तुम्ही इयत्ता दहावीची मार्कशीट, त्यानंतर तुमचा रहिवासी पुराव्यामध्ये तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा ॲड्रेस प्रूफ देऊ शकता.
त्यानंतर तुमचं जर कास्ट सर्टिफिकेट तुम्ही कॅटेगरीतून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्यायचं आहे. त्यानंतर तुमचा पासपोर्ट साईजचा रंगीत फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतरची स्टेप असणार आहे तुमचं या ठिकाणी नोंदणी शुल्क भरा, म्हणजे जे काही चलन असेल ते चलन पे करायचं आहे. चलन किती असणार आहे हे आणखीन सांगण्यात आलेलं नाही मित्रांनो. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल फॉर्म फिलअप कराल त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला नक्की चलन किती असणार आहे त्याची संदर्भातली सगळी माहिती देणार आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी शक्य असल्यास आधार कार्ड आणि शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा म्हणजेच ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट काही ठिकाणी म्हटलं म्हटलं जातं, हे तुम्हाला अपलोड करायचं. जर शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड करून घ्या. त्यानंतर जी जी स्टेप असणार आहे ती दुसरी स्टेप असणार आहे फॉर्म भरायची. त्यामध्ये तुम्हाला एक नंबरचा फॉर्म फॉर्म एक भरून झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म दुसरा भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा लॉग इन करून तुमचे सध्या राहत असलेले ठिकाण तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॉलेजची यादी दिसेल, त्यामधून तुम्हाला कॉलेज या ठिकाणी चूज करायचे. त्यानंतर तुम्हाला त्याचा प्रेफरन्स द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे गुणवत्ता यादी लागेल म्हणजेच मेरिट मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानुसार तुमचं तुमची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाईल. तर अशा पद्धतीने ह्या काही स्टेप आहेत. ज्यावेळेस फॉर्म फिलअप करायला सुरू होतील त्यावेळेस नक्की आपण चॅनलवरती आपल्या त्याच्या स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. तर मित्रांनो, आशा करतो दिलेली सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. जर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ होईल तेवढा शेअर करा. भेटूयात अशाच एका नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.